महाराष्ट्राचं दैवत तुळजाभवानी त्यांना नमन करतो. हिंदवी स्वराज्य छत्रपती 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 शिवाजी महाराज तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब यांना बी अभिनंदन करतो. आज त्यानिमित्त आज बाळासाहेबाची जयंती आहे, त्यांना बी मनापासून मी अभिनंदन करतो. दरवर्षीप्रमाणे आज वजिराबाद भागात बाळासाहेब जयंतीनिमित्त पप्पू जाधव, बाळू जाधव आणि सर्व शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं बाळासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करतात. त्यामध्ये सर्व महाविकास आघाडीचे नेते येतात आणि त्या जयंतीनिमित्त पप्पू जाधव यांनी दरवर्षी समाजाची काही बांधिलकी म्हणून रक्तदान हे श्रेष्ठ दान रक्तदान करतात. एक विविध कार्यक्रम करतात, सामाजिक कार्य करतात. आणि नांदेडचे सर्व शिवसैनिक ज्या ठिकाणी दवाखाना असो, अनाथ शाळा असो, सुमन बालक असो, अशा ठिकाणी चांगले बाळासाहेबाच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम करतात. त्या जयंतीनिमित्त आमच्या Nanded तमाम शिवसैनिकांना माझ्या काँग्रेसतर्फे महाविकास आघाडीतर्फे शुभेच्छा देतो आणि बाळासाहेबाच्या स्मृतीला पुनश्च अभिवादन करतो.
जयंतीनिमित्त मी माझ्या घरासमोर एक पुतळा बसवलेला आहे. त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी दक्षिणचे तडफदार आमदार अण्णा हंबर्डे साहेब व माझे जिल्हाप्रमुख प्रमोदभाऊ खेडकर, भुजंगदादा, दत्ताभाऊ कोकाटे व तालुकातून तालुका प्रमुख वगैरे आले, सगळं तिन्ही शहर प्रमुख व सर्व शिवसैनिक सर्वांनी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. मी यांना मनातून धन्यवाद देतो आणि रक्तदान शिबिरला सर्वजणी रक्त द्यावी हे नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सुमन कारा बाळ तिथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. मोंढ्यामध्ये खिचडी वाटप झालेलं आहे. गव्हर्मेंट हॉस्पिटल इथे टिफिन वाटप जिल्हाप्रमुख यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेली आहे. सिडकोमध्ये बी खिचडी वाटप करण्यात आलेली आहे आणि लहान लहान मुलांना बिस्किट वाटप केलेली आहे. आणि अंधविद्यालय दोन्ही वसरणी आणि धनेगावच्या तिथेही बिस्किट आणि मिठाई वाटप हे केलेले आहे.